मी वैशाली Hardik Recipe & Vlog तुमचे स्वागत करते. तर आज बनवणार आपण मस्त असं कोलंबीचं लोणचं. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची लोणची खाल्ली असतील, पण जर तुम्ही ह्या पद्धतीचं कोलंबीचं लोणचं बनवलं तर टेस्ट कधीच विसरणार नाही आणि सोपी एकदम पद्धत आहे. तसेच हे लोणचं 4 ते 5 महिने इझिली राहते, खराब अजिबात होत नाही आणि टेस्टमध्येही अजिबात फरक पडत नाही आणि खूप सुंदर असं लोणचं होते. तुम्ही ट्रॅव्हलिंगमध्येही नेऊ शकता आणि वरण भात तसे तांदळाच्या भाकरीबरोबर तर अप्रतिम लागते. ते कसं बनवायचं ते पाहूया. ते बघा, त्यासाठी येथे मी कोलंबी घेतलेली आहे. ही खाडीची कोलंबी आहे. आपल्याला खाडीची पातळ सालीची कोलंबी घ्यायची आहे, जाड सालीची नाही. आणि ह्या पद्धतीची घेतलेली आहे मी. स्वच्छ अशी धुवून घेतलेली, साल वगैरे काढून घेतलेली आहे आणि त्यातला जो काळा धागा आहे तो पण काढून घेतलेला आहे. त्यामध्ये मी लिंबूचा रस टाकलेला आहे, चवीप्रमाणे मीठ टाकून द्यायचं आहे आणि हळद टाकून द्यायची आणि छान असे हे मिक्स करून घ्यायचं एकदम व्यवस्थित असं. ते बघा, ह्या प्रमाणे आपलं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता इथे मी पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये मी तेल टाकून घेते आणि तेल गरम झालं का त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि छान असं ती पेस्ट आहे ती आपल्याला शिजवून द्यायचं, म्हणजे थोडंसं तेल सुटलं पाहिजे इतपत ती आपल्याला शिजवून द्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये कोलंबी टाकून द्यायची आहे. आलं लसणाच्या पेस्टमुळे आपल्या कोलंबीच्या लोणच्याला खूप अशी छानशी टेस्ट येते. तर सर्व कोलंबी आहे ती मी टाकून देते आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ते ही कोलंबी आपल्याला शिजून द्यायची आहे मीडियम गॅसवर.
आता आपण झाकण काढून घेऊया. ते बघा, कोलंबीला पाणी सुटत चाललेलं आहे. तर हा जो पाणी सुटला आहे तो आपण पूर्ण असं आटून घ्यायचा, म्हणजे सुकी करायची आहे कोलंबी. बघा, आता मी यामध्ये चमचा फिरवून घेते आणि एकदम मस्त अशी आपल्याला ही 2 मिनटं शिजून अजून सुकी करून घ्यायची आहे. एकदम ड्राय झालेली पाहिजे. हे बघा, ह्या प्रमाणे आपली ही कोलंबी ड्राय पाहिजे, म्हणजे आपलं लोणचंही छान असं टिकतं आणि अजिबात खराब होत नाही. तर मस्त अशी कोलंबी झालेली आहे. मी गॅस बंद करून घेते आणि आता ही कोलंबी आहे ती आता मी थंड करून घेते. तोपर्यंत ते मी तेल गरम करत ठेवते. येथे मी पातेल्यामध्ये तेल घेतलेलं आहे लोणच्यासाठी, ते आता मी गरम करत ठेवलेलं आहे. मध्यम गॅसवर हे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे छानपैकी. त्यामध्ये आपण थोडंसंच मी मीठ टाकलेलं आहे, कारण की ऑलरेडी आपण अगोदर मीठ टाकलेलं आहे, पण जे आपण जे मसाले टाकणार आहे त्यासाठी मी मीठ टाकलेलं आहे. आता ते तेल गरम होईपर्यंत आपण मसाले तयार करून घेऊया. येथे मी बेडेकर मसाला घेतलेला आहे लोणच्याचा, त्यामध्ये मी राईची डाळ घेतलेली आहे ती टाकून घेते.
तसेच काश्मीर रेड चिली पावडर, हिंग आणि हे मसाल्याचे एकदम परफेक्ट प्रमाण आहे आणि घरगुती मसाला टाकलेला आहे मी. आणि आता मी व्यवस्थित असं मिक्स करते. आपण फोडणी नाही देणार, कारण की फोडणी दिले तर आपले हे मसाले आहेत ते करपले जातील. तर आता हे तेल आहे ते मस्त असं गरम झालेलं आहे. आता ते आपण टाकून घेऊया. मी गॅस बंद करते आणि तेल मी टाकून देते आपल्या जे आपण मसाले बनवलेला आहे त्यामध्ये. ते बघा मस्त असं छान असं तेल तयार झालेलं आहे कडकडीत. आपल्याला असं कडकडीतच तेल पाहिजे. तर आता हे जे मसाल्यामध्ये मी टाकते बघा, असं धूर आला पाहिजे थोडंसं बघा ह्या पद्धतीने. आणि ते मस्त असं आपण मिक्स करून घेऊया हे पुरण आहे ते. आणि जे आपण आता कोलंबी शिजवून थंड केलेली आहे ती टाकून घेऊया. आणि छान असं आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे, एकदम एकत्र असं एकत्र करून घ्यायचं, म्हणजे जे मसाले आहेत ते छान असं कोलंबीला लागले पाहिजेत. हे बघा, आणि मस्त हे थंड झालं का बरणीत भरून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. हे लोणचं 4 ते 5 महिने इझिली फ्रीजमध्ये राहते आणि टेस्टही खूप सुंदर आणि नक्कीच तुम्हाला आवडेल. जर तुम्हाला कोलंबी कधी मिळाली अशी ह्या पद्धतीची तर नक्की बनवा आणि एकदम सोपी पद्धत आहे आणि एकदा खाल्ला तर तुम्ही पुन्हा पुन्हा नक्की खाल, एवढी याची टेस्ट खूप सुंदर लागते. तर आजची माझी रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नवीन असेल तर माझ्या लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि जर माझा व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.